भोकरदन नगर परिषदचे मुख्याधिकारी संतोष वाघमारे यांची तात्काळ बदली करण्याची मागणी शहरातील नागरिकांनी जिल्हाधिकारी मार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. नगर परिषदला नवीन मुख्याधिकारी देण्याची मागणी निवेदनात नमूद करण्यात आली आहे. शहरात सर्वप्रथम म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनला आहे. असे असताना देखील मुख्याधिकारी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष करीत नाही असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. त्याचबरोबर शहरातील नागरिकांचे कामे वेळेत होत नाही, वारंवार नगर परिषद कार्यालयात चकरा मारावे लागत आहे. सुशोभीकरणाचा प्रश्न आहे, एक न अनेक समस्या निर्माण झाल्या आहे. शहरातील सर्वच विकास कामे खोळंबलेली आहे. जाब विचारणाऱ्या नागरिकांना अरेरावाची भाषा करण्यात येत आहे, ज्यामुळे भोकरदन शहरातील जनता यांना कंटाळून गेले आहे. तरी भोकरदन नगर परिषदचे मुख्याधिकारी यांची बदली करून भोकरदन नगर परिषदला नवीन मुख्याधिकारी देण्यात यावे. निवेदनावर एजाज पठाण, इरफान सिद्दीकी, शेख शफीक, रमेशभाई पगारे, शफीक खा पठाण, अब्दुल रहमान शेख, फैसल चौस यांच्यासह आदींचे स्वाक्षर आहे. भोकरदन नगर परिषदचे मुख्याधिकारी संतोष वाघमारे यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आले आहे. भोकरदन नगर परिषदचे मुख्याधिकारी संतोष वाघमारे यांची तात्काळ बदली करण्याची मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्रीकडे करण्यात आले आहे. भोकरदन शहरातील अनेक प्रश्नाकडे मुख्याधिकारी हे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप दिलेल्या निवेदनात करण्यात आला आहे. भोकरदन शहरात नवीन मुख्याधिकारी देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली आहे. Indian news 8315.